नमस्कार, मी विजया, तुमचं उत्कृष्ट रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर आपण नवरात्री स्पेशल उपवासाची रेसिपी पाहतोय. तर आज आपण उपवासाचे गुलाबजामुन बनवणार आहोत. ही रेसिपी कमी साहित्यात आणि लवकर होते. तर चला पाहूया कसे गुलाबजामुन करायचे. मी 2 रताळे घेतलेले आहेत. हे चांगले स्वच्छ धुवून शिजवून वरच्या साली काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर इथे मी किसणी घेतलेली आहे. आता हे आपण किसून घ्यायचं. रताळे किसूनच घ्यायचे, हाताने फोडून घ्यायचे नाहीयेत. त्यामध्ये गुटळ्या राहतात, किसून घेतल्या गुटळ्या राहत नाहीत, त्यामुळे किसून घ्यायचे. गुटळ्या राहिले की गुलाबजाम चांगले होत नाहीत. तरी ते रताळे किसून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान किसलेलं आहे. तर आपले ते रताळे किसून झालेलं आहे. तर आता यामध्ये मी 1 कप मिल्क पावडर घालते. इथे मी अर्धा कप घातलेला आहे मिल्क पावडर. लागेल तसं जरा जरा आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि असं छान मळून घ्यायचं, यामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्धा कप ठेवली होती ना मिल्क पावडर, ही पण यामध्ये मी टाकते. हे चांगलं असं मळून घ्यायचं. इथे मी अजून 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. लागेल तसं यामध्ये मिक्स करत जायचं. पीठ असं छान मळून झालेलं आहे. इथे मी मिल्क पावडर 1 कप आणि 2 चमचे वरून घातलेले होते. तर हे पीठ मी 2 मिनिटासाठी साईडला ठेवून देते. हे पीठ जरासं मुरतंय तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेऊया. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 कप साखर टाकलेली आहे आणि वरून अर्धा कप साखर टाकते. टोटल मी इथे 1.5 कप साखर घेतलेली आहे. आता यामध्ये साखर बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे. मी ते अर्धा कप पाणी यामध्ये घालते. इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. ही साखर यामध्ये छान अशी विरघळून घ्यायची. हा एक तरी पाक करायचा नाहीये, जरा चिपचिपी करायचा आहे. तुम्ही पाहू शकता साखर विरघळायला लागलेली आहे. साखर विरघळलेली आहे. तर हा पाक आपल्याला एक तारी करून घ्यायचा नाहीये, हा जरासा चिपचिपी करून घ्यायचा आहे. तर हा पाक असा चिपचिपी झालेला आहे. तर आपला पाक तयार झालेला आहे. तर हा पाक तयार झालेला आहे. ह्यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड टाकते.
एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे यामध्ये. आता हा पाक आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण रताळ्याचे गुलाबजामुन तयार करून घेऊया. मी ते रताळ्याचं पीठ मळून ठेवलं होतं ना, ते घेतलेलं आहे. तर यातील जरासं पोर्शन घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून हा गोल गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा लगेच गोळा तयार होतो, ह्याला कुठूनही क्रॅक येत नाही. छान असा गोळा तयार झालेला आहे. असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर लगेच हा गोळा तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. तर आपले इथे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि हे कमीत कमी वेळात होतात. तर आता आपण हे तळून घेऊया. तर इथे मी एका कढईमध्ये आधी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मी स्लोमध्ये ठेवलेला आहे. आता यामध्ये मी एक एक गुलाबजाम सोडते. तुमच्या कढईमध्ये किती बसतं याप्रमाणे तुम्ही गुलाबजाम सोडा. हे जरासे गुलाबजाम हलवायचे. गॅस स्लोच ठेवायचा, फुल ठेवला ना की लगेच गुलाबजाम करपतात, त्यामुळे स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं. ह्याला सतत हलवत राहायचं, नाहीतर एका साईडून करपतील. तर तुम्ही पाहू शकता गुलाबजामला छान कलर यायला लागलेला आहे. गॅस स्लोमध्येच आहे. तर इथं आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे राहिलेले मी गुलाबजामुन तळून घेते. हे पण गुलाबजाम तळून झालेले आहेत. तर आता हे पण काढून घेऊया. तर आता आपले इथे सर्व गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर आपण आता हे पाकामध्ये टाकून घेऊया. तर मी ते हा पाक घेतलेला आहे. तर आपला हा पाक मगाशी करून ठेवलेला हा जरासा थंड झालेला आहे. पाक जास्त थंड करून घ्यायचा नाही, जरासा कोमट ठेवायचा. आता यामध्ये मी हे गुलाबजाम टाकून घेते. इथे मी सगळे गुलाबजाम पाकामध्ये टाकलेले आहेत. तर हे 5 मिनिटासाठी मुरत ठेवते, म्हणजे हा पाक सगळ्या गुलाबजाममध्ये मुरला जाईल. ते आपले रताळ्याचे गुलाबजामुन तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत ते. ह्या गुलाबजामला इतकी छान टेस्ट येते, वाटतही नाहीत की हे रताळ्याचे उपवासाचे गुलाबजामुन आहेत ते. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.